उल्हासनगरमध्ये गांजा आणि MD विक्री करणाऱ्या 3 आरोपींना अटक करण्यात आली. 72,000 रुपयांचा गांजा आणि 3,18,000 रुपयांचा MD जप्त करण्यात आलाय. मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसांपासून अंमली पदार्थ सेवनांच्या तक्रारीमध्ये वाढ झाली होती. त्यामुळं वरिष्ठ आयुक्तांच्या आदेशानुसार गांजा आणि इतर अंमली पदार्थांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये 72,000 रुपयांचा गांजा आणि 3,18,000 रुपयांचा MD आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. आरोपी बाह्य राज्यातून गांजा आणून विक्री करत असल्याची पोलिसांची माहिती आहे. या प्रकरणी उल्हासनगरमधून 2 गुन्हेगारांना अटक करण्यात आली. सोमनाथ सोनवणे, आकाश प्रेम पंजवानी, रोहित अशोक कुमार गुप्ता उर्फ रवी, समीर जेठा खत्री उर्फ रम्या अशा 3 MD आणि 1 गांजा विक्रेत्यांना अटक करण्यात आली.
मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला 30 ते 40 जण गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असलेले मिळून आले होते. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची DB team AP Sawant Chitnis साहेब, AP Chitnis साहेब यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या उल्हासनगर परिसरातून आपल्याला एकूण 2 आरोपी मिळाले होते. त्यात 6 किलो गांजा होता, त्याची किंमत 72,000 होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक 10 ग्रॅम MD मिळालं होतं. त्या MDमध्ये जिच्याकडून घेतला ते अजून आम्हाला 2 मिळाले होते. असे 3 MDमध्ये आणि 1 गांजामध्ये मिळाले आणि गांजामुळे 72,000 रुपयाचे गांजा आहे आणि MDमध्ये टोटल 3,18,000 रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपींना आपण अटक केलेलं आहे. आम्हाला जे गांजा विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती तो बाहेरून गांजा आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून, तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे. याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो गांजा विक्री करणारा आहे त्याचं नाव आहे सोमनाथ धर्मा सोनवणे आणि जो MD मिळालेला आहे त्या MDमध्ये एकूण 3 आरोपी आहेत. त्या 3 आरोपीचे नाव आहेत आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अशोक कुमार गुप्ता आणि समीर जेठा खत्री अशी हे 3 आरोपींची 3 आरोपी MDमध्ये आणि 1 आरोपी गांजामध्ये असे 4 नाव आहेत. MD साधारणतः त्याची 1 लाख रुपये किंमत आहे, 10 ग्रॅम आहे आणि तो उल्हासनगर परिसरातून जप्त.
Bureau report, 3D news, Ulhasnagar.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.